मी आत्ता एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली या गावात संतोष पाटील यांच्या स्वीटकॉर्न मक्याच्या प्लॉटला आज एक मुलाखत घ्यायची म्हणून मी इथं आलो. यांनी माझं नाव मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मारुती चव्हाण माझं नाव. आणि हे संतोष पाटील ह्या मका प्लॉटचे आज मालक, ज्यांनी चांगलं नियोजन केले, त्यांच्याबरोबर आहेत तुमचे भरतांना पाटील, संतोषचे चुलते आणि कलगोंडा पाटील.
नमस्कार. हॅलो.
तर तुम्हाला आता आज ह्या प्लॉटचे एक वैशिष्ट्यपूर्ण की संतोषनं कशा पद्धतीनं हा प्लॉट इतका उत्कृष्ट प्लॉट आणलाय. मला वाटतं 1 एकरचा प्लॉट आहे.
हो,
तर संतोषलाच आपण विचारूया, खत काय दिलं होतं सुरुवातीला, शेणखत वगैरे?
शेणखत पहिल्यांदा चार टायल्या विस्कडून घेतलं, रोटो मारून मग बेड सोडलं.
रोटर मारून विस्कटून घेतलं आणि रोटर मारून बेड तयार करून घेतले.
विस्कडून सोडलं, रोटो मारून बेड तयार करून घेतलं. हा,
आणि ह्यात बेड तयार केल्यानंतर ही सरी कशानं सोडलेली आहे? व पॉवर ड्रिल
पॉवर टेलरनं सोडली. 5 फुटानं आखून घेतलं सगळं आणि 5 फुटानं फक्की मारली, सुपर फॉस्फेट टाकलं आणि सुपर फॉस्फेटवर रोटर मारलं
5 फुटानं, 5 फुटानं फक्की मारली, फक्की सुपर फॉस्फेट म्हणून आपण रोटर मारला आणि बरोबर सेंटरला घेतलं.
सेंटरला.
बरं, आणि ड्रिपचा तर इनलाईन ड्रिपला ह्या बाजूला एक कनेक्शन आणि तिकडे एक आहे काय?
हा, नाही नाही नाही, एकाच बाजूला कनेक्शन आहे. 210 फूट रनिंग.
210 फूट रनिंग आहे.
हा.
बरं, म्हणजे हे सगळ्यात माहिती. आणि बियातलं अंतर असं वरून बियातलं इथं 1.25 फूट, असं 1.5 फूट, एका ठिकाणी 2 बिया टोकलेत.
हम्म. हा,
आता ह्या ठिकाणी आपण उभा राहिलोय, जरा जागा मगाशी आपण जरा लेक्चर मध्ये होती ती जागा थोडी चेंज, तर इथं मला 4-4 कणसं दिसून यायला लागलेले आहेत एका ताटाला.
एका
म्हणजे जे तुम्ही नियोजन जर चांगलं केलं तर नक्कीच उत्पादन पण चांगलं निघतं. आपण बागायतदार किंवा मका करणारी लोक असतील, मका ऊस करणाऱ्यांनी जर ह्या पिकाकडे खरं बघावं. आणखी मला काय ह्यातनं सुचवायचं आहे की तुम्ही एवढं जर चांगलं काम करणाऱ्या असं प्लॉटला बागायतदारांनी शेतकऱ्यांनी व्हिजिट देऊन आपल्या शेतीतल्या पीक पद्धतीत सुद्धा बदल करायची गरज आहे. आणि ही गरज भविष्यात आपल्याला चांगलं उत्पादन देणारी गरज राहणार आहे, निर्माण होणार आहे. आणि ह्या गरजेपोटी आपल्याला उत्पादन पण चांगलं मिळणार आहे, असं एक मला ह्यातनं सुचवायचं आहे. आणि आपण संतोष पुढच्या वेळेला सुद्धा स्वीटकॉर्न आपल्याला बऱ्यापैकी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यात बऱ्यापैकी रोडवर सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, इव्हन पुणे जिल्ह्यात सुद्धा मी फिरत असताना बघतोय. परवा मी सोलापूरमध्ये होतो, तिथं सुद्धा रोड कडेला स्टॉल आहे ते असे. मक्याला पावसाळ्याच्या दिवसात जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यात बरेच जे आपले पर्यटक असतील किंवा ये जा करणारे लोक असतील रस्त्यानं, मी परवा गोव्याला गेलो तर गोव्याला रस्त्याला जाताना प्रचंड कोल्हापूरपासून गोव्यापर्यंत इतकं मक्याचं स्टॉल होतं की आणि लोकांची पण गर्दी. आंबोली घाटात तर मला वाटतंय की तिथं पर्यटक थांबते त्या धबधब्याजवळ, तिथं मक्याचं स्टॉल आहेत की दिवसाला एक ट्रक तिथंच मक्याची कणसं खपत असतील एका ठिकाणी. मी सर्व्हे केला त्यात आणि एक्सपोर्ट व्हायला लागलाय.
आणि स्पोर्ट सुद्धा व्हायला लागले ह्या.
त्यामुळं जिथल्या मोठ्या शहरात आज पुण्यात मी गेलो तरी पुण्यात सुद्धा आज मक्याचं जसं चहाचे स्टॉल आहेत तसं हे 4 महिन्यात मक्याचं स्टॉल, मक्याची कणसं भाजून किंवा ती शिजवून बॉईल केलेली, त्याला प्रचंड लोकांची, कस्टमर ग्राहकांची पसंती वाढलेली आहे. सहज लोक बाकीचं काहीतरी घेण्यापेक्षा तर लोक मक्याकडे जायला लागलेत आणि मक्याचं कणीस खाणं ही एक लोकांना, कस्टमरना अगदी एक आवडीचा भाग झाला आहे. ठिकाणी सोलापूर, सांगलीपासून सोलापूरपर्यंत ह्या दिवसात पावसाळ्याच्या स्टॉल प्रचंड दिसले. त्या स्टॉलवाल्यांची चर्चा केल्यानंतर त्यांचं सुद्धा मत आलं की आम्हाला 4 महिन्याचा हा चांगलं गिरायकांची मागणी असते आणि आम्ही ती मक्याचं काम इथं स्टॉल लावून बॉईल केलेली कणसं आणि शिजवलेली देत राहतो, भाजलेली देत राहते. त्यामुळं शेतकऱ्यांनी एक्सपोर्टला, आता संतोषने सांगितलं, एक्सपोर्टला पण प्रचंड मागणी वाढलेली आहे. आज ह्या पिकाची लोकांना खाण्यासाठी कणसाची आवड वाढलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्याचा संधीचा फायदा घेणं गरजेचं आहे. जास्त खास करून ऊस पट्ट्यात चांगल्या जमिनी आहेत, तिथं चांगलं पीक आणि पैसे देणारे हे पीक म्हणून ह्याच्याकडे 3 महिन्यात 2.5 लाखाचं उत्पादन देणार आहे असं आमचं कॅल्क्युलेशन निघालंय. खत काय दिलं? शेणखत लावणीच्या अगोदर
लावणीच्या अगोदर रान तयार करायच्या आधी शेणखत विस्कडून घेतलं.
किती टोल्या?
4 टॉल्या शेणखत इसकडून घेतलं. इसकडून घेतल्यावर रोटर मारलं. रोटर मारल्यानंतर ते फक्की टाकली, फक्की सुपर फॉस्फेटची टाकली आणि त्याच्यावर बेड सोडली. त्याच्यावर बेड सोडून झाल्यानंतर 20 मेला बी टोकलं.
लागणीची तारीख आहे 20 मे आणि आज आम्ही उभा राहिलो ही तारीख आहे साधारणपणे आज 26 जुलै आहे.
20 मे.
26 जुलै.
तर आणि मका आता हार्वेस्टिंगला अजून एक 20-22 दिवसात येणार आहे. म्हणजे टोटल 80 दिवसात किंवा 90 दिवसात हे पूर्ण पीक मक्याचं मार्केटला जाणार आहे. 3 महिन्यातच, मी 4 महिने म्हणतोय पण 3 महिन्यातच चांगलं पैसे देणारं हे पीक आहे.